नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. शेती करत असताना आपण वेगवेगळ्या पिकांचं नियोजन करत असतो आणि जर एकाच पिकावर जर आपण अडून बसलो तर निश्चित स्वरूपात आपल्याला बाजारभावाचा सामना करावा लागेल, हवामानाचा सामना करावा लागेल आणि त्या परिस्थितीमध्ये ते पीक येईल की नाही याची शाश्वती 100% नसते. म्हणूनच आपण पीक करत असताना वेगवेगळ्या पिकांचं नियोजन करत असतो. आपल्याकडे वेगवेगळ्या 35 एकरमध्ये वेगवेगळ्या प्रकारात पिकं आहेत. ड्रॅगन फ्रूट आहे, तैवान पिंक पेरू आहे, डाळिंब आहे, आंबा आहे आणि संत्रा आहे. त्यापैकी आज आपण जे काही एक नवीन वाहन आलेलं आहे शरद किंग, डाळिंबामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं बाजार शेतकऱ्यांना भेटत आहेत, चांगलं उत्पन्न निघत आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांचे प्रयत्न आहेत की आणखी चांगल्या पद्धतीने शेतीचं उत्पन्न कसं निघेल आणि शेतकरी समृद्ध कसा होईल. त्या दृष्टीने आज आपण या ठिकाणी 1 एकरमध्ये डाळिंबाचं नियोजन केलं आहे शरद किंग या वाहनाचं. आणि तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे आपण प्लॅनिंग पद्धतीने केलं आहे की याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या आपल्याला भविष्यात अडचण आली नाही पाहिजे, चांगलं उत्पन्न निघलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्न अधिक निघलं पाहिजे. त्याच्याचबरोबर <clears throat> खर्चाबरोबरच आपल्याला त्याची योग्य मशागत पण करता आली पाहिजे. याच्यामध्ये आपण साधारणतः एक खोड तंत्रज्ञानाचा वापर करणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला चांगलं उत्पन्न घेता येईल आणि जर एक खोड तंत्रज्ञानाचा आपण वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला ते पीक पण चांगल्या पद्धतीने उभं राहणार आहेत. म्हणून त्या पद्धतीने आपण या ठिकाणी नियोजन केलं आहे. साधारणतः आपण याचा अंतराचा जर विचार केला तर आपण एक 12 बाय 1 8 अंतर हे याच्यामध्ये फिक्स केलं आहे आणि 12 बाय 8वरती आपण या ठिकाणी लावलेलं आहेत. सुरुवातीला आपण यामध्ये बेड पाडले आणि बेडवरती गुन्ह्या टाकल्यानंतर खुणा केल्या 12 बाय 8वरती आणि नंतर त्याच्यावरती शेणखत असेल किंवा इतर काही बेसल डोस असेल तो टाकला आणि मल्चिंग आथरल्यानंतर होल पाडून या ठिकाणी आपण या ठिकाणी अशा पाहू शकता की या ठिकाणी आपण या पद्धतीने लागवड केली आहे. प्रत्येक ठिकाणी या होल पाडला आणि होलमध्ये आपण हे रोप लावलेलं आहे आणि याला आता आपण नंतर बांबूच्या सहाय्याने वरती घेणार आहोत आणि त्याला एक खोड तंत्रज्ञानाचा जे काही तंत्रज्ञान आहे त्या ठिकाणी वापरणार आहोत. आणि शरद किंग ही व्हरायटी तशी आत्ताच्या 2-3 वर्षामध्ये खूप चांगला रिझल्ट देताना दिसत आहेत. साईजमध्ये चांगले आहे, कलर चांगला आहे आणि साईज आणि कलर चांगला असल्यामुळे बाजारपेठेमध्ये मागणी पण चांगली आहे. म्हणून योग्य पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉट पाहिला जर आपण मल्चिंगचाच वापर केला आहे का जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची खुरपणी करायची गरज नाही पडणार आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा पीक, हा प्लॉट उभा राहायला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये राहायला पाहिजे का जेणेकरून आपल्याला जितका खर्च कमी होईल शेतीमध्ये तितकंच ते आपलं उत्पन्न वाढवून देत असतं. कारण की ज्यावेळेस आपण खर्च कमी करणार आहेत त्यावेळेस जो खर्च कमी झाला आहे, जे काही आपलं उत्पन्न निघणार आहे तोच आपला त्यातला नफा असणार आहे. म्हणून जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि या पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती नियोजन करता येणार आहे. म्हणून या पद्धतीने सिंगल खोड तंत्रज्ञानाचा आपण वारंवार याच्यामध्ये अपडेट घेणार आहोत. जसं जसं माझा बाग मोठा होत जाणार आहे तसं तसं शेतकऱ्यांना आपण याच्यामधून अपडेट देणार आहोत की याच्यामध्ये आणखी काय आपल्याला नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने बाग वाढवणं गरजेचं आहे आणि चांगल्या पद्धतीने प्लॉट कसा उभा राहील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं आहे की लागवड कशा पद्धतीने केली आहे, किती अंतर घेतलेलं आहे आणि याचा पुढचा प्रवास कसा असणार आहे. म्हणून या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचं पीक उभं राहणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघणार आहे. म्हणून या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे आणि या पद्धतीने जर प्लॉट आपण उभा केला तर निश्चितपणे भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटणार आहे. आणि चांगली जर क्वालिटी करायची असेल तर अशा पद्धतीने बेड करणे, मल्चिंग करणे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटेल आणि आपल्याला जे काय मजुरांचा त्रास होतो आहे किंवा आपल्याला जे काही बाकीचा खर्च शेतीमध्ये वाढतो आहे तो कसा कमी करता येईल याच्यावरती आपला भर असणार आहे की ज्याच्या माध्यमातून जो खर्च वाचेल तोच आपला नफा असणार आहे. हे आपल्या शेतीचं गणित आहे आणि हेच गणित आपण जर पुढे घेऊन चाललो तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने लागवड जर केली तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.